पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
किती जण तुमच्या जीवनात दोषीपणा अनुभवता, जे खूप मोठं ओझं आहे, ज्यामुळे तुम्ही त्रासलेले आहात? तुम्हाला शिकायचं आहे त्याच्याशिवाय कसं जगायचं ते? माझ्या जीवनात दोषीपणाची महाभयंकर अशी समस्या होती आणि आज मी इथे उभी राहून जरी बोलत असले तरी त्यासाठी मला खूप झगडावं लागलं, खूप शिकावं लागलं आणि मला संपूर्ण संपूर्ण अशी मुक्ती मिळाली, पूर्ण सुटका झाली दोषी आणि अपराधीपणापासून. म्हणजे असं नाही की जर माझ्या हातून एखादी चूक झाली मला वाईट वाईट वाटत नाही, मला चुका करायला आवडत नाही, देवाच्या अंतःकरणाला दुःख दिल्यासारखं मला त्यामुळे वाटतं. पण मला वाटतं मनापासून सुदृढपणे शोक करणं वेगळं. जेव्हा तुम्ही देवाच्या मनाला दुखावता, अपराध आणि कबूल करून त्याची क्षमा मागायची आणि ते सोडून पुढे जायचं, ते पूर्णतः वेगळं असतं. ते भयंकर ओझं वागवत राहण्यापेक्षा आणि दिवसांमागून दिवस सतत जीवनात चोरट्यासारखी फरफट करून घ्यायची, दिवसांमागून दिवस तसंच. आज सकाळी या सत्रासाठी मी कळकळीने प्रार्थना केली, कारण खरंच मी जे शिकवणार आहे, माझी अपेक्षा आहे की त्याचा तुम्हाला उपयोग व्हावा आणि पापाकडे वेगळ्या प्रकारे बघावं तुम्ही. मला विश्वास आहे दोषी भावनेचं महत्त्वाचं कारण हे असतं आपण देवाच्या अपेक्षेचा विचार करतो आणि पाप आणि त्यापासूनच्या सुटकेचा आपण जसा विचार करतो, आपले विचार आपल्या प्रत्येक समस्येत सामील असतात. माहिती आहे तुम्हाला, आपण ज्या प्रकारे विचार करतो त्याचं प्रतिबिंब आपल्या समस्येत असतं. आणि म्हणूनच वारंवार आणि वारंवार देववचनात आपल्याला काय शिक्षण दिलंय हे आपण पाहायला हवं आणि देवाच्या पद्धतीने जर आपण विचार करायला शिकलो तर जीवनातल्या गोष्टी बदलतील. आणि म्हणून पापाबद्दल एक विशिष्ट असा दृष्टिकोन तुमचा असायला हवा. आपण सगळेजण देवाच्या दृष्टिकोनाची अपेक्षा ठेवतो आणि ती आपल्याकडून पूर्ण झाली नाही तर आपल्याला वाईट वाटतं मग नक्कीच. आणि मग देव मला म्हणाला, जॉयस, तू विचार करतेस तितका काही मी कठोर अंतःकरणाचा नाही अगं. बघा, इथल्या काही जणांसाठी ही आनंदाची बातमी असेल, त्याच्याशी संवाद साधण्यासाठी देव इतका कठोर नाहीये. आणि माझ्याकडे अजून एक बातमी आहे, देवाला तुमच्या वागण्याचं आश्चर्य वाटत नाही अहो. त्याला जरासाही धक्का बसत नाही, तो सोडून जात नाही. हे त्याच्या अपेक्षेपलीकडचं नसतं.
त्याला तुमच्या बाबतीतलं सगळं ठाऊक असतं. जेव्हा तुमच्याशी संबंध जोडण्यासाठी तुम्हाला तो बोलावतो तेव्हाच या संपूर्ण प्रक्रियेत तुमच्यासोबत राहण्याची त्याची जबाबदारी असते. आणि जर तुम्ही सोडून दिलं नाही तर या दोषीपणाच्या ओझ्यातून सोडवणूक करून घ्या, कारण ज्या प्रत्येक वेळी आपण चुका करतो त्यांच्या ओझ्यामुळे आपल्यात शिकण्यासाठी, वाढण्यासाठी आणि देवाच्या सेवेसाठी ऊर्जाच राहत नाही, काहीही चांगलं घडत नाही. म्हणून देवा, माझी अशी प्रार्थना आहे की आज तुम्हाला मदत कर, लोकांना खरंच समजेल अशा प्रकारे संदेश देऊ दे मला. सगळ्यात प्रथम मला हे सांगायचंय, तुमच्यापैकी काहींना गरज आहे नवीन पत्ता असण्याची. पश्चातापाच्या शहरातून बाहेर पडा आणि देवाच्या राज्यात प्रवेश करा. मी एक गोष्ट वाचणारे पश्चातापाच्या शहरातून बाहेर पडण्याविषयीची, थोडीशी लांबलचक आहे पण मधून मधून मी शिक्षण देत राहीन. माझी प्रवासाला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती वर्षाच्या या काळात, पण तरीही मला तयारी करावी लागली आणि हा काही समाधानाचा प्रवास असणार नव्हता हे मला माहीत होतं की यातून काही चांगलं गवसणार नाही. मी बोलतेय माझ्या वार्षिक दोषीपणाच्या प्रवासाबाबतीत. माझ्याकडे तिकीट होतं स्वेच्छा विमानाचं. हा खूप छोटासा प्रवास होता. माझ्याकडचं सामान काही मी तपासलं नाही. संपूर्ण प्रवासात ते मीच उचललं आणि माझ्यासोबत असंख्य आठवणींचं ओझं होतं ज्या घडून गेल्या होत्या. मला भेटायला कुणी आलं नाही जेव्हा मी पश्चातापाच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रवेश केला. मी आंतरराष्ट्रीय यासाठी म्हणते कारण सगळ्या जगभरातले लोक या भयान शहरात असतात. जेव्हा जेव्हा मी शेवटच्या त्या हॉटेलात प्रवेश मिळवला, माझ्या लक्षात आलं वर्षातला सगळ्यात मोठा कार्यक्रम ठरवण्यात आलाय, वार्षिक दयासभा. वार्षिक दयासभा. मला हा सामाजिक कार्यक्रम अजिबात चुकवायचा नव्हता, कारण बहुतेक सगळे प्रतिष्ठित नागरिक तिथे उपस्थित राहणार होते. पहिलं कुटुंब होतं ते करणाऱ्यांचं. एक सांगू, केलं होतं, करत होतो, करणारच होतो वाल्यांचं. मग नंबर होता माझ्याकडे आहे वाल्या कुटुंबाचा, म्हणजे माझी अशी अपेक्षा होती वाले लोक. नंतर होते अगदी नक्कीच संधीवाल्यांचा, म्हणजे संधी चुकलेले लोक, संधी गमावलेल्या लोकांचा. पण सगळ्यात मोठं कुटुंब होतं, सगळ्यात मोठा परिवार भूतकाळात जगणाऱ्यांचा, ज्यांची संख्या मोजता येणार नाही इतकी होती. आणि नंतर आहेत खास करून स्वप्न भंग पावलेले लोक, आणि ही त्यांची चूक होती. ते रडगाणं गाऊ शकतील त्यांच्या कारणांचं आणि कहाण्यांचं त्यांच्या जीवनात आलेल्या. प्रत्येकजण ओरडून सांगेल की मला दोष देऊ नका, यात माझा काही दोष नव्हता.
तुम्हाला कळतंय ना? थोडक्यात सांगायचं तर असं, तर मी या निराश अशा लोकांच्या पार्टीला गेले हे माहीत असूनही की काही फायदा नाहीये. आता इथे सल्ल्याची गरज होती. जेव्हा मी स्वतःची कीव करणं थांबवलं, जेव्हा मला जाणवलं की यात काहीही फायदा नाही आणि या दोषीपणाच्या प्रवासातून बाहेर पडण्यासाठी मला फायदा झाला तो रोजच्या रोज हा विचार करायचा की सगळे पूर्णपणे निरुपयोगी आणि मूर्खपणाचे आहे. चांगल्या वागण्यासाठी याची मला मदत होणार नाही, फक्त देवाच्या मनाला दुःख होणार आहे आणि मी अजून विचित्र वागणार. नेहमीसारखीच मी खूप निराश झाले, पण जेव्हा मी भूतकाळातल्या गोष्टींचा, अपयशांचा विचार केला तेव्हा हा प्रवास आणि त्यानंतरची ती दयनीय पार्टी रद्द व्हायला हवी होती असं मला वाटलं, केवळ माझ्या आणि माझ्यासाठीच फक्त. येशूने आपल्यासाठी सगळं काही केलंय आणि आता तो आपण त्यावर विश्वास ठेवायची वाट पाहतोय. आणि आज मी देवाच्या वचनातून त्याचे पुरावे दाखवणार आहे. त्याने फक्त आपल्या पापांची क्षमाच केली नाही, तर त्याने ती दोषी भावनाही काढून टाकली. आणि आता हे आपल्यावर आहे की त्यावर विश्वास ठेवायचा की नाही, आपल्या भावनांनुसार जगायचं की देववचनांप्रमाणे जगायचं. मला जाणवलं की मी इथे असायला नको होते, मला निराश व्हायला नको होतं. एक विचार माझ्या मनात येत होता की मी कालचा दिवस बदलू शकत नाही, पण आजचा दिवस अद्भुत करू शकते मी, नक्कीच, अगदी नक्की. काल कदाचित मी काही चूक केली असेल, आजच्या दिवसासंबंधी मी काय बोलते याचं प्रगटीकरण तुम्हाला होत नसेल तर तुम्ही तुमच्या पाठीवर दोषीपणाचं गाठोडं या ठिकाणी घेऊन आलात. ते खुर्चीखाली तुम्ही ठेवलं असेल. मी संदेश देताना तुम्ही थोड्या वेळासाठी विसराल, पण मी इथे उभी आहे तोवरच नक्कीच तुम्ही ते बरोबर घेऊन जाल. आम्हाला वाटतं तुम्हाला त्यापासून सुटका मिळावी. मी आनंदी, सुखी, भरपूर उत्साही होऊ शकते, मी प्रोत्साहन देणारी होऊ शकते. हे समजल्यावर पश्चातापाची नगरी ताबडतोब मी सोडून दिली, कुठलाही पत्ता मागे ठेवला नाही. माझ्या चुकांबाबतीत मी खिन्न आहे का? हो, वास्तविकपणे त्या सुधारण्याचा उपाय नाही. म्हणून जर तुम्ही पश्चातापी नगरीकडे जाण्याचं परत आरक्षण केलं असेल तर ते रद्द करा आणि त्यापेक्षा नवीन जागेकडचा प्रवास सुरू करा. नाव आहे पुन्हा सुरुवात. मला ती इतकी आवडली की मी तिथे कायमसाठी जागा घेतली आणि माझ्या शेजाऱ्यांनी मी स्वतःला क्षमा केली आणि नवी सुरुवात मला खूप मदतगार ठरली. चला आता तिथं तुम्हाला बोजड बॅगा न्यायची गरज नाहीये. तुमच्या खांद्यावरचं ओझं उतरवण्यात आलंय. नवीन शहरात प्रवेश केल्यामुळे देव तुम्हाला आशीर्वाद देतो. जर तुम्हाला हे सापडलं तर वर माझ्याकडे बघा कृपया, आणि मी करू शकेन त्या रस्त्यावर पहा.
आता तुम्हाला समजलं असेल की दोषीपणा एक विचार असतो, भावना तयार होते आणि त्या भावनेनुरूप आपण राहतो. आपण नेहमीच आपल्या भावनेनुरूप राहू शकत नाही. आपल्या भावनांपेक्षा अधिक काही आहे, भावनांव्यतिरिक्त आपल्याकडे काही आहे. आणि सत्य आहे की तुम्हाला निर्णय तुमच्या भावनांवर आधारित करायचे नसतात. तुम्ही असंही म्हणू शकता, हरकत नाही मला काय वाटतंय, पण मला हे सगळं माहिती आहे. आणि जेव्हा तुम्ही देववचनाप्रमाणे जगू लागाल, तुम्हाला कसं वाटतं यापेक्षा ते काय आहे हे तुम्ही ओळखाल आणि कल्पना करू शकता. तुमच्या भावना बदलतील, वचनाच्या पंक्तीत येऊन बसतील. जेव्हा मी स्वतः पाहिलं सैतान माझी कशी चोरी करतो दोषीपणाद्वारे, ते चुकीचं दोषीपण होतं, कारण मी आधीच पश्चाताप केला होता, क्षमा मागितली होती, माझा विश्वास होता त्याने मला क्षमा केली असा, आणि तरीही मला दोषी वाटायचं, वाईट वाईट वाटायचं, ते ओझं माझ्या खांद्यांवर असायचं. कुठेही जाताना मला जरी चुकीचं वाटायचं नाही तरी योग्यही वाटत नसे. मला हे परत सांगायचं, जरी अयोग्य वाटत नव्हतं तरी योग्यही वाटत नव्हतं. आणि मग असं वाटायला लागलं की हा जुनाट रोगासारखा धार्मिक विचार आहे आणि कुणीही ते योग्य करू शकणार नाही. देवा प्लीज प्लीज देवा. रोज सकाळी मी देवासोबत प्रार्थनेचा वेळ घालवते. मी दोन गोष्टींकडे लक्ष देत असते, माझ्या सगळ्या समस्या आणि माझ्या सगळ्या चुका. हो देवा, खरंच खरंच देवा, मी चुकले, मी चुकले, मी चुकले देवा, मी चुकले, मी चुकले, मला माहिती आहे चुकले. बायबल सांगतं मागा म्हणजे मिळेल, यासाठी की तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. मी मागत होते, थांबून ते प्राप्त करून घेत नव्हते. म्हणून मी तुम्हाला प्रोत्साहन देते की इथून पुढे जेव्हा तुम्ही देवाकडे पापांची क्षमा मागाल, म्हणजे ज्या काही चुका तुम्ही केल्या असतील, काही क्षण थांबून ती मिळवा. क्षमा तुम्ही आहो, मिळवा, ती प्राप्त करा. फक्त मागूच नका, तर मागा आणि प्राप्त करा. का जर तुम्ही ही पुढची पायरी गाठली तर तुमचा आनंद परिपूर्ण होईल. एका सकाळी आम्ही नित्यक्रम करत असताना मला आठवतंय देव माझ्याशी बोलला आणि आज तू माझ्याशी सहभागिता करणार आहेस का, की तुझ्या समस्यांशी आणि पापांशी करणार आहेस? तू अधिक वेळ पापासोबत घालवणार आहेस की देवासोबत? तू जे अयोग्य केलंस त्या बाबतीत विचार करण्यात वेळ देणार आहेस की योग्य कृत्यांबाबतीत वेळ घालवणार आहेस? जर पापामुळे काही फरक पडत असेल तर कृपेने त्याही पेक्षा जास्त पडत असतो, जास्त. आता आपण पाहणार आहोत रोमकरां 6 दुसऱ्या वचनाची सुरुवात, जे जे आपण पापाला मेलो ते आपण यापुढे पापात कसे राहणार? तो असं म्हणत नाहीये की पाप मेलं आहे. एक सांगू, बघा, पाप जिवंत आहे, तेही या जगामध्ये. ते रोज, अगदी दररोज तुमच्यावर हल्ला करत असतं, पण आपण पापाला मृत असे आहोत. जॉयस, आपण पापाला मेलो याचा अर्थ काय? याचा अर्थ ख्रिस्तामध्ये नवी उत्पत्ती म्हणून तुम्हाला तुमचं नवीन मन, नवीन इच्छा, नवा स्वभाव प्राप्त झालाय. मला ठाऊक आहे आपण जरा सावकाश जायला हवं. मला खात्री आहे सगळ्यात आधी तुमच्या मनात विचार आला असेल, मग हे मी करायचं तरी कशाला कशाला? मला वाटतं मी तुम्हाला हे दाखवावं. तुम्ही स्वतःकडे जसं बघायला हवं तसे बघत नाही आहात, तसंच तुम्ही पापाकडे जितकं बघायला पाहिजे तितकं लक्ष देत नाही आहात. एक सांगू का तुम्हाला, पापाची योग्य अशी काळजी कशी घेता येते? पापी व्यक्तीशी वागताना सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण काळजी घ्यावी लागते ती त्याने प्रत्येक वेळी वर काढलेल्या डोक्याची. प्रथम या गोष्टीकडे लक्ष द्या, तुम्ही ख्रिस्ताठाई नवी उत्पत्ती आहात, जुने ते होऊन गेलं. देव म्हणतो मी आता माझा आत्मा तुम्हास देतोय, मी तुम्हास नवीन हृदय देणार आहे, मी तुमच्यामधून दगडी कठीण असं हृदय काढून घेणार आहे आणि मांसमय देवाला प्रतिसाद देणारं हृदय देणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा की तुमच्यामध्ये देव वस्ती करतो, पवित्र आत्मा वस्ती करतो. तुम्हाला पापात पडण्याचं भय नाही. आपण ते निवडतो. कधी कधी काही कळण्याआधीच आपण ती निवड करत असतो. तुम्हाला ठाऊक आहे, कधी कधी काही कळण्याआधीच आपण ती निवड करत असतो. आणि एक सांगू, तुम्ही अस्वस्थ होता, स्वभावाचा तोल ढासळतो. या गोष्टींना मी म्हणेन की केवळ बोलायचं म्हणून त्या बाबतीत तर दैहिक पापं आहेत ती, त्या गोष्टी जुन्या गलिच्छ दैहिकतेच्या डोकावर काढणाऱ्या बाबी आहेत. आपल्याला अधिक प्रौढ व्हायची गरज आहे. पण एक सांगू का, जर तुम्हाला ठाऊक असेल की तुम्ही ख्रिस्तात कोण आहात, तर बऱ्याचदा आपण इथेच चुकतो आणि तुम्ही समजून उमजून सवयीनुसार पाप कराल असं नाही. मी म्हणते जाणीवपूर्वक तुम्ही पाप करणार नाही, कारण देव तुमचं अंतःकरण बघतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी माझ्या मनचं काही सांगतेय, तर माझ्या सगळ्या बोलण्याला वचनांचा आधार आहे. मला खरंच असं वाटतं की आपल्या विशेष प्रकारच्या मुक्तीविषयी बोलायची आपल्याला भीती वाटते आणि एक प्रकारच्या मोकळ्या स्वभावाविषयी मी आज बोलणार आहे, कारण सगळ्यांना वाटतं आपण जर तसं केलं तर लोकांना पाप करायचं परवाना तर देत नाही ना. जर तुम्ही लोकांना असं सांगितलं तर त्यांना पाप करण्यात काही गैरच वाटणार नाही, असं झालं तर नाही. कारण महत्वाचा मुद्दा असा, तुम्हाला नवीन शरीर मिळालंय, नवीन अंतःकरण मिळालंय. तुम्हाला जर पापच करायचं असतं तर अख्ख्या जगातून तुम्हाला इथे यावंसं वाटलंच असतं. तर मग मी का म्हणू तुम्ही पाप करण्यासाठी कारण शोधताय आणि भीतीच्या सावटाखाली तुम्हाला आणू? तुम्ही पाप करू नये चांगलं, तुम्ही पाप करू नये उत्तम.
वचन 3, आपण जितक्यांनी ख्रिस्त येशूमध्ये बाप्तिस्मा घेतला तितक्यांनी त्याच्या मरणात बाप्तिस्मा घेतला याविषयी तुम्ही अजाण आहात का? तर मग आपण त्या मरणातील बाप्तिस्म्याने त्याच्याबरोबर पुरले गेलो, यासाठी की ज्याप्रमाणे ख्रिस्त पित्याच्या गौरवाने मेलेल्यातून उठला त्याचप्रमाणे आपणही नवीन प्रकारच्या जीवनात चालावे, नवीन प्रकारच्या जीवनात. आता याचा खरा अर्थ असा की आपण ख्रिस्तासोबत ओळख कशी करून घ्यायची? मला कळत नाही तुम्हाला कसा विश्वास ठेवून म्हणायला सांगू. जर यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही तुमचा काय खडतर आहे. बायबल आपल्याला शिकवतं ख्रिस्त आपल्यासाठी रदबदली करतो आणि त्याच्यासोबत आपण सहवारीस आहोत. आणि जे काही मिळवण्यासाठी त्याने सहन केलं, जो विजय त्याने आपल्यासाठी मिळवला, ज्यावेळी पापाला त्याने वधस्तंभावर नेलं, त्यासोबत मरण स्वीकारलं, त्या क्षणी पापाचं सामर्थ्य नष्ट झालं. त्याच्यासाठी जो कोणी खरंच येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो, कारण त्या दिवशी देवाने वधस्तंभावर पाहिलं, जो कोणी त्याचा पुत्र येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आणि तारणासाठी त्याच्यावर भरवसा ठेवतो, तर आत्मिकरित्या जेव्हा तो मरण पावला आपण त्याच्यात होतो, आणि जेव्हा तो मेलेल्यातून उठला तेव्हाही आपण त्याच्यात होतोच. बायबल म्हणतं या क्षणी आपण स्वर्गात बसलो आहोत येशू ख्रिस्तासोबत. जरी या क्षणी आपण इथे उभे आहोत तरीही आपण त्याच्यामध्ये आहोत. आणि जर आपण ख्रिस्तात कोण आहोत हे तुम्हाला ठाऊक नसेल तर तुम्ही हे प्राप्त करू शकणार नाही. जेव्हा तुमचा बाप्तिस्मा होतो तो विचारतो तुम्हाला ठाऊक नाही का? जेव्हा तुमचा बाप्तिस्मा होतो तेव्हा तो त्या मरणाचाही बाप्तिस्मा असतो. जुन्या प्रकारच्या स्वभावाला मी मृत होते आणि नव्या जीवनासाठी मी पुनरुत्थित होते. आपल्याला केवळ एक पवित्र असं स्नान घडत नाही किंवा एखाद्या धार्मिक विधीतून आपण पार जात नाही, कारण बाप्तिस्म्याचा खूप अद्भुत आणि उदात्त असा अर्थ आहे. तो एक आतून घेतलेल्या निर्णयाचं बाह्य लक्षण दर्शवतो की देवाला माहिती आहे की तुम्ही वास्तविक रीतीने घोषणा करत आहात संपूर्ण आत्मिक जगताला, अगदी दुरात्म्यासहित. इकडे लक्ष द्या, सैताना, मी तुला आणि तुझ्यासारख्या जगण्याला मृत होत आहे आणि नवीन अशा कोऱ्या जीवनासाठी उठतोय. अरे बापरे, जर खरंच आपल्याला कळलं त्याने आपल्यासाठी काय केलंय आणि आपण त्याच्यामध्ये कोण आहोत ते. नीट ऐका, आपण पाप करतो पण आपल्याला कोणीही ओळखत नाही पापी म्हणून. यावरून लोकांनी मला खूप त्रास दिलेला आहे, पण माझी इतकी खात्री पटली आहे की मी पुन्हा ही घोषणा करू शकते. <laughs> तुम्ही कोण आहात आणि काय करता यात फरक असू शकतो. तुमची मुलं ही तुमची मुलं आहेत आणि सगळं काही ते करतात ते मला आवडतच असं नाही, पण तरीही ती माझी मुलं असतात. खरं तर कुणीतरी हेही सांगायला येऊ नये की ते जे काही करतात ते आवडत नाही, कारण स्पष्टच सांगायचं तर हा तुमचा प्रांत नाही, मी माझ्या मुलांची काळजी घेईन. चला, म्हणजे जर माणूस म्हणून आपली अशी वागणूक असते तर देवाची कशी पद्धत असेल असं तुम्हाला वाटतं? जेव्हा सैतान बांधवांना दोष देणारा असा आपल्याला देवापुढे दोषी ठरविल तेव्हा तुम्ही काय करायला हवं? जेव्हा सैतान येऊन तुम्हाला आठवण करून देतो तुमच्या झालेल्या चुकांची आणि मग दोषीपणाने भरून टाकतो, तुम्ही म्हणायला हवं की गरज आहे तुम्ही म्हणण्याची, हा तुमचा प्रांत नाही, कारण तुझ्याशी माझा संबंध नाही, मी तुझ्या बाबतीत आणि तुझ्या राहणीमानाबाबतीत मृत अशी आहे, माझा दुसऱ्याशी संबंध आहे, मी देवाची आहे, मी त्याचं लेकरू आहे, तो माझी काळजी घेईल, माझा त्याच्याशी व्यवहार आहे. आणि हे कसं करायचं हे जोवर तुम्हाला समजत नाही. <laughs> इथून जाण्यापूर्वी दुसरंच कोणीतरी खुश झालं असेल. बघा, मी खूप वर्ष झगडले, अगदी वर्षांमागून वर्ष मी अभ्यास केला, जे काही मी आज तुम्हाला सांगतेय. आणि जरी मी तुम्हाला उद्युक्त केलं या प्रगटीकरणासाठी, तरी मी काही प्रमाणात पूर्ण करीन. हे करायला खूप कठीण आहे, कारण तिथे सैतान म्हणत राहणार की तुमची फसवणूक होती, इतकं काही चांगलं नसतं ते. तुम्हाला वाटतं का तुम्ही काही केलं तुमच्या मनाप्रमाणे फक्त क्षमा मागितली तरी पुरेसं आहे? बघा, देव हा अंतःकरणाचा देव आहे आणि तो आपलं अंतःकरण जाणतो. जर तुम्ही हा मूर्खपणा करत असाल, पापांसाठी कारणं शोधत असाल, तर मी तुम्हाला नाही मदत करू शकणार, कशाही प्रकारे नाही करू शकणार. पण जर तुम्ही गंभीर असाल, देवावर तुमची प्रीती असेल, जर तुम्ही म्हणत असाल येशू ही एकमात्र आशा आहे, तुम्हाला खरंच देवाला संतोष व्हायचं असेल, तुम्हाला हे करायचं नाही तर तुम्ही इथे नसतात. बेदरकार जीवन जगण्यासाठी कारणं शोधणारे लोक सुट्टी घेऊन सकाळी अशा सभांना उपस्थित राहणार नाहीत ना हो. तुम्ही इतकं करत नाही तर असेही काही आहेत जे चॅनल शोधत असतात, अचानक हा कार्यक्रम बघू लागतात आणि बघण्याचा प्रयत्न करू लागतात की मी किती वेडी आहे किंवा माझ्याकडे असं काही आहे जे ऐकावंसं वाटतंय आणि मला ठाऊक नाही तुम्ही कुठे असता. पण मी इतकंच सांगीन, जर तुम्ही देवावर प्रीती करता, जर तुम्ही ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारता आणि येशू जे जीवन तुम्हाला मिळावं म्हणून मरण पावला ते जीवन जगू पाहताय, तर तुम्ही तसं करू शकणार नाही. दोषीपणा आणि अपराधी भावनेने तुम्ही भरलेले असाल, सतत प्रत्येक वेळी चुका तुम्हाला आठवत असतील, तर आपल्या कोणत्याही अशा चुका नसतात ज्यांची देवाला क्षमा करता येत नाही येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे. काहीही नाही.
बघा, या ठिकाणी असे पुष्कळ लोक असतील आणि त्याहीपेक्षा अधिक टीव्हीवरून पाहणारे लोक जे दोषी भावनेने भरलेले असतील, कारण तुमच्या मुलांची होणारी वाढ, <laughs> तुम्हाला खात्री आहे तुमची चूक असल्याची. पण मी एक सांगू का तुम्हाला, जरी तुम्ही सगळ्या गोष्टी बरोबर केल्या नसतील, पालक म्हणून तुम्ही काही चुका केल्या असतील, पण काही चांगल्या गोष्टीही केल्या असतील, पण तुम्ही जाणता तुमची मुलं त्यांना हवं असेल तर सुधारू शकतात. माझ्या पालकांनी माझं योग्य संगोपन केलं नाही. लहानपणी मला भयानक स्वप्न पडायची. मोठी झाल्यावर जेव्हा मी देवाला स्वतःसाठी निवडलं, त्याने माझ्या जीवनात सगळ्या गोष्टींची पुनर्स्थापना केली. माझ्या जुन्या त्रासाबद्दल दुप्पट परत दिलं मला. माझी स्वतःची मुलं, जेव्हा माझी मुलं तरुण झाली ते माझ्यासाठी स्वप्नवत होतं. मला ते जाणवतं की ते काहीच ठाऊक नव्हतं, हे सगळं मिळवणं कठीण होतं आणि अगदी कोंड्याचा मांडा करावा लागला. मी माझ्या मुलांना रागवत नव्हते, पण असं व्हायचं अगदी की एकदा माझ्या थोरल्या मुलांनी सगळा दोष माझ्या माथी मारण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याला त्याची चूक समजवू पाहत होते. तो म्हणाला की जर तू ज्या प्रकारे वागवलं तसं वागवलं नसतंस तर मी आज असा नसतो. आणि खरंच इतका वाईट दिवस होता तो. आणि देव माझ्या मनाशी बोलला. तो म्हणाला, एक सांगू का, तू त्याला जाऊन सांग, त्यालाही संधी होती जी तुला होती. कदाचित तू 100% योग्य केलं नसशील, पण तो देववचनातून पुनर्स्थापित होऊ शकतो तुझ्यासारखंच. आणि सुरुवातीला मला जेवढ्या समस्या होत्या तो त्याच्या जवळपासही नव्हता किंवा कसंही. मला वाटतं आता मला समजलंय, मला वाटतं जे मला ठाऊक नव्हतं ते आता मला समजलंय. मी अधिक चांगलं काम करू शकले असते आता केलंय त्यापेक्षा. पण एक सांगू का, माझी सगळी मुलं देवाच्या सेवेत आहेत. ते सगळे देवावर प्रीती करतात. आमचं सगळं व्यवस्थित चाललंय, आम्ही एकत्र वेळ घालवतो. आणि माझी मुलं अजूनही मला चिडवतात. धाकटा नेहमीच म्हणतो मला आवडणार नाही असं काही तो करतो आणि म्हणतो ते मी तुझ्याकडूनच शिकलोय, तुझ्याकडूनच शिकलोय. आणि जेव्हा तो मला आवडेल असं काही करतो तेव्हा मी म्हणते हे देखील तू माझ्याकडूनच शिकलायस ना. आणि थोरला मुलगा मला सारखा तपासून पाहत असतो. जेव्हा मी लहान होतो तेव्हा तू माझ्याशी चुकीचं वागली नसतीस तर आज हे सगळे प्रश्न आहेत ते उभे राहिले नसते. आता तो आमच्यासाठी एक मोठा विनोद झालाय. पण मला तुम्हाला एक सांगायचंय की जरी तुम्ही योग्य पालक नसाल, मी तुम्हाला खात्री देते जर तुमच्याशी गैरवर्तन झालेलं असेल, शक्यता आहे की त्यातलं थोडंसं तुम्ही इतरांवर ढकलू पाहाल, पण जी प्रत्येक पिढी देवाच्या सेवेची निवड करते तेवढी ती इतरांना कमी दोष देते.
असं काही नाही जे आपण चुकीचं केलंय आणि देव ठीक करू शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. मला स्पष्ट करून सांगू द्या, असं काही चुकीचं तुम्ही केलेलं नाही जे देव सुधारू शकत नाही. त्याला हवंय आज तुम्ही त्याला शरण जावं. तुम्हाला जास्त उशीर झाला नाही. तुम्ही खूप काही चुकलेले नाही आहात. असं काही नाही जे देव सुधारू शकत नाही. तुम्ही तुमचा विश्वास त्याच्यावर ठेवायला हवा. आज आम्ही तुम्हाला काही शिक्षण देतोय आणि हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही देवाच्या वचनाचं महत्त्व समजून घ्यावं आणि नियमितपणे ते ऐकण्याने आणि वाचण्याने कुणीतरी चमच्याने वचन भरवत राहील असं कुणावर विसंबून राहू नका, तर तुम्ही स्वतः त्या वचनांचा अभ्यास करा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.